नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे, भाग 18. इंजिनियर्सची टीम मशिनरी जागेवर सेट करून इन्स्टॉल करणार होते. काही वर्कर्सला ही विराजसने त्यांच्या मदतीला घेतलं होतं. एवढ्या मोठ्या मशिनरीज इन्स्टॉल करणं थोडं मोठं आणि कठीण काम वाटत होतं. विराजस आणि वृंदाही त्या टीमसोबत सगळी व्यवस्था बघत होते. मशिनरीजच्या काही पार्ट्सचे कंटेनर दुपारपर्यंत येणार होते. इंजिनियर्स बरोबरच नेहमीच्या प्रोडक्शन स्टॉकचं कामही वृंदा पाहत होती. थोडी दमछाक होत होती, पण चेहऱ्यावर नेहमीचीच प्रसन्नता, तेच गोड हसू ठेवून सगळं बघतही होती. विराजस तिच्यावर, तिच्या कामांवर लक्ष ठेवून त्यालाही तिचं अप्रूप वाटलं. कसे इतकं सगळं ही व्यवस्थित मॅनेज करते आहे म्हणून. विराजस वृंदाच्या काम करण्याच्या पद्धतीने इम्प्रेस झाला होता. एवढी सगळी गडबड होती तरीही ती सगळं मॅनेज करत होती. कामगारांशी ही अदबीने बोलत होती. काही चूक होत होती तिथे न ओरडता सगळं समजावून सांगत होती. तो पूर्ण दिवस मशिनरी जागेवर बसवण्यातच गेला. विराजसने फॅक्टरीत लेट होणार असल्याने तो तिथेच त्याच्या फ्लॅटवर थांबणार असल्याचं माईंना कळवून टाकलं होतं. वृंदालाही घरी पोहोचेपर्यंत खूप उशीर झाला होता. कामात वेळ कसा गेला समजलंच नव्हतं. शेवटी घरून मैत्रिणींचे फोन यायला लागले तेव्हा तिला जाणीव झाली. शेवटी विराजसला सांगून ती निघाली. प्रज्ञा तिला अर्ध्या वाटेत सोडणार होती. तिथे रेश्मा तिला न्यायला येणार होती. काय गं वृंदा, किती उशीर हा? असा कसा गं तुमचा बॉस? त्याला समजत नाही का लवकर सोडायचं लेडीज स्टाफला? रेश्मा उशीर झाल्याने काळजीने बोलली. अगं ते तरी एकट्याने कुठे कुठे लक्ष देणार? मॅनेजर सर 7 वाजता आले. ते आता नाईट शिफ्टला थांबतील. पूर्णपणे लक्ष द्यावं लागतं गं. थोडी जरी चूक झाली तरी किती नुकसान होईल सगळ्याचं. कितीतरी वर्कर्सची घरं चालतात त्या फॅक्टरीवर. त्या लोकांचा विश्वास असतो. मग थोडं जास्तीचं काम करावं लागतं. वृंदा विराजसची बाजू घेऊन बोलली.
बरं वृंदामाते, माझंच चुकलं. तुझ्या काळजीपोटी बोलत होती मी, रेश्मा नकारार्थी मान हलवत बोलली. दोघी 15 मिनिटात घरी पोहोचतात. दुसऱ्या दिवशी शनिवार होता. वृंदाच्या मैत्रिणींना सुट्टी होती, फक्त वृंदाला नसायची. त्यामुळे ती उठून तिचं आवरत होती. आज तिने कॅब बुक केली होती, कारण सुट्टी असल्यावर त्या दोघींचा एक तर झोपायचा किंवा मग फिरायला जायचा प्लॅन असायचा. अजूनपर्यंत झोपल्या होत्या, म्हणजे आज त्यांचा झोपायचा प्लॅन दिसत होता. वृंदाने भरभर तिचं आवरलं, टिफिन बनवला. त्या दोघींना न उठवता तिची कॅब आली तसं ती निघून गेली. विराजसही दुसऱ्या दिवशी वेळेतच फॅक्टरीत पोहोचला होता. फॅक्टरीत आत जातो नाही तोच वर्कर्सच्या भांडणांचा आवाज त्यांच्या कानावर आला. एकतर एक ड्युटी द्या ना ताई. तो राजन आणि त्याचे पंटर सुट्टीवर राहणार आणि आम्ही लोकांनी त्या बदल्यात दोन दोन शिफ्टमध्ये काम करायचं व्हय? मागे वृंदाताईने समजवलं म्हणून झालो ना तयार. तुम्ही म्हणाल त्या टायमावर काम करायला, पण हे नाही जमायचं सारखं सारखं. आम्ही मी माणूसच आहोत, शंकरदादा प्रज्ञाला बोलत होते. अहो शंकरदादा, असं काय करता? दुसऱ्या दिवशी सुट्टी आहेच की, एक दिवस तेवढा चालवून घ्या की, प्रज्ञा त्यांना समजावत बोलली. चालणार नाही ताई, ती लोक मजा करणार, वाटेल तेव्हा सुट्टी घेणार आणि आम्ही राबायचं व्हय, शंकरदादा चिडून बोलले. काय चालू आहे इथे? काम का थांबवलं आहे? विराजस तिथे येत प्रज्ञा आणि वर्कर्सकडे बघत विचारतो. सर, ते काही वर्कर्स येणार नाही म्हणतायत रात्रीच्या शिफ्टला, तर मग मी ह्यांना सांगत होते की थोडं ॲडजस्ट करा म्हणून. प्रज्ञा विराजसला काय प्रॉब्लेम झाला ते सांगते. त्यांचं काही मेन रिझन? विराजस प्रज्ञावर नजर रोखत विचारतो. तब्येत बरी नाही बोलत होते, प्रज्ञा घाबरत सांगते. काही नाही हो साहेब, नेहमीच आहे त्यांचं हे. रात्री बसायचं असेल कुठेतरी दारू ढोसत, शंकरदादा बोलतात. हो साहेब, हे आजचंच नाही, नेहमीचंच आहे त्यांचं. महिन्यातल्या 30 दिवसांपैकी 10 ते 12 दिवस ह्यांचा पत्ता नसतो. किशनदादा पुढे येऊन शंकरदादांच्या बाजूने बोलतात.
मग तुम्ही त्यांची कंप्लेंट नाही केली? विराजस त्यांना विचारतो. केली ना साहेब, पण. किशनदादा बोलतच असतात की वृंदा तिथे येते. काय झालं प्रज्ञा? शंकरदादा तुम्ही इथे? काही प्रॉब्लेम झाला आहे का? वृंदा सगळ्यांना एकत्र बघून विचारते. तू इन्चार्ज आहेस ना इथली? मला 5 मिनिटात केबिनमध्ये येऊन भेट, आत्ता. मोठ्या आवाजात म्हणत विराजस मॅनेजरच्या केबिनमध्ये निघून जातो. वृंदा एकदा पाठमोऱ्या विराजसकडे आणि एकदा सगळ्या वर्कर्सकडे बघते. ते बिचारे घाबरून गेले होते. त्यापेक्षा त्यांना आपल्यामुळे वृंदाला साहेबांचा राग झेलावा लागणार ह्याचं वाईट वाटत होतं. वृंदाने बॅग प्रज्ञाकडे दिली आणि तडक त्याच्या केबिनकडे गेली. सर, आत येऊ? वृंदा दरवाजावर नॉक करत विचारते. Yes miss Vrinda. हे काय चालू आहे फॅक्टरीमध्ये? कोण आहेत हे ते वर्कर्स? तुम्ही ॲक्शन का नाही घेतली? सुपरवायझर आहेस ना तू? विराजस रागात विचारतो. सर, माझ्याकडेही ह्या लोकांनी एकदा कंप्लेंट केली होती. मी तेव्हा त्या कामगारांना वॉर्नही केलं होतं. मग नंतर वेळेवर यायचे, पण ह्या महिन्यापासून त्यांनी परत तसंच वागायला सुरुवात केली. काही दिवसांपूर्वीच माझ्या कानावर आलं ते. वृंदा तिची बाजू मांडते. मग तू तेव्हाच ॲक्शन का नाही घेतली? तुला आयडिया आहे का ह्याचे पुढे काय पडसाद उमटतील? फॅक्टरीचं, कंपनीचं किती नुकसान होईल माहीत आहे का तुला? तुला काय म्हणा, कंपनीचा लॉस होईल ह्यात. विराजस संतापून म्हणतो. मी ॲक्शन घेतली होती सर. त्यांना मी काढूनही टाकलं होतं. सांगितलं होतं नका येऊ म्हणून. तेव्हा दुसऱ्या दिवशी त्यांच्या बायका आल्या होत्या इथे माझी माफी मागण्यासाठी. सर, ह्यांच्याशिवाय त्यांच्या घरात कोणी कमावणारं नाही. त्यांच्या बायकांनी खूप विनवणी केली म्हणून मग परत घ्यावं लागलं कामावर. त्यांना छोटी छोटी मुलं आहेत सर, ह्यात त्यांचा काय दोष?
मीही गरीब घरातून आहे. त्यांच्या परिस्थितीचा अंदाज आहे मला आणि माझ्या कामाची पूर्ण जाणीवही आहे. तुम्हाला फक्त कंपनीच्या लॉसचं पडलं असेल सर, पण मला काळजी कंपनीसोबत इथल्या वर्कर्सची, त्यांच्या कुटुंबाचीही आहे. म्हणून एक संधी दिली होती. वृंदा तिची बाजू शांतपणे पण परखडपणे मांडते. I am sorry. म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं. ठीक आहे, एक काम कर. त्या सगळ्यांना सोमवारी त्यांच्या बायकांसोबत इथे बोलाव. मी बोलून बघतो. त्यांच्या बायका कामावर येण्यासाठी तयार असतील तर त्यांना ठेवून घेऊ ह्यांच्या जागी. तेही जमत नसेल तर मात्र मी काही करू शकत नाही. शेवटी बाकीचे वर्कर्स जे खरंच कष्ट करून काम करत आहेत त्यांच्यावर मी अन्याय करू शकत नाही. विराजच तिची बाजू ऐकून घेत शांतपणे बोलतो. ठीक आहे, मी बोलावून घेते त्यांना. झालं तुझं समाधान आता? वृंदाताईंना तुझ्यामुळे सरांची बोलणी खावी लागतील आता. कुंतीताई त्यांच्या भावाला म्हणजे शंकरला बोलतात. हे बघ अक्का, मी जे खरं आहे तेच बोललो. आजही चार लोक त्यांच्या मर्जीने वागत आहेत. पुढे त्यांचं बघून अजून काही जण तसंच वागतील. ह्यांच्यावर वचक बसायला नको का? वृंदा त्यांच्या कॅबिनमधून बाहेर येते. तसा एक दीर्घ श्वास घेऊन सोडते. खाली येते तर वर्कर्स तिचीच वाट बघत थांबले होते. अरे, तुम्ही अजून इथेच काय करत आहात? जा, आपापल्या कामाला लागा. वृंदा सगळ्यांना शांतपणे बोलते. वृंदाताई, ते आमच्यामुळे तुला साहेबांची बोलणी ऐकावी लागली ना? विठ्ठल काका काळजीने विचारतात. अहो विठ्ठल काका, एवढं काही नाही झालं. आणि सर मला ओरडले नाहीत. आणि तुम्हाला जर त्रास होत असेल तर तो तुम्ही आम्हालाच सांगणार ना, मग त्यावर मार्ग काढणं हे माझं काम आहे. तुम्ही जा बघू, कामाला लागा. नाहीतर इथे गप्पा करताना तुमच्या साहेबांनी आपल्याला पाहिलं तर नक्कीच आपल्या सगळ्यांना ओरडा पडेल. वृंदा वातावरण हलकं करण्यासाठी हसत बोलते. वृंदा त्यांना परत काम करायला पाठवून ती कालच्या प्रोडक्शनचे डिटेल्स घ्यायचं काम करते.